yawal पोलिसांनी डांभुर्णी येथील गौण खनिज वाहतूक प्रकरणी अनेक वेळा गुन्हे दाखल असलेल्या एकाला 6 महिन्यासाठी तडीपार केले आहे. सदरची कारवाई ही बुधवार दिनांक 15 octomber रोजी करण्यात आली व त्याला सायंकाळी 5 वाजता मलकापूर या बुलढाणा जिल्ह्याच्या शहरात सोडण्यात आले. या कारवाईमुळे गुन्हेगारी प्रवृत्तीच्या व्यक्तींमध्ये खळबळ उडाली आहे.
yawal शहरातील यश एजन्सी डिजिटल कॉम्प्युटरमध्ये 1 सप्टेंबर 2025 ते 14 नोव्हेंबर 2025 दरम्यान बंपर लकी ड्रॉ ऑफर सुरू झाली आहे. या फेस्टिवलमध्ये 5000 वरील वस्तू खरेदी केल्यानंतर ग्राहकांना लकी ड्रॉमध्ये सहभागी होता येणार आहे. लकी ड्रॉ सोडत 14 नोव्हेंबर रोजी होणार आहे. तर या लकी ड्रॉमध्ये विविध प्रकारची 14 बक्षिसे आहेत. यामध्ये LED Google TV, double door refrigerator, LED smart 32 इंची TV, sofa set, washing machine, water purifier, box चक्की, cycle, Nokia Android mobile, fibre cooler, mixer, table fan, induction cooker आणि डिनर सेट असे बक्षीस आहेत. तेव्हा यंदाच्या फेस्टिवलमध्ये खरेदी करताना खरेदीसोबत लकी ड्रॉ देखील आपल्याला जिंकण्याची संधी आहे. तेव्हा त्वरा करा, आजच भेट द्या यश एजन्सी डिजिटल कॉम्प्युटर, yawal.
yawal येथील पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबळे यांनी डांभुर्णी तालुका yawal येथील वाळू तथा गौण खनिज वाहतुकीचे अनेक गुन्हे असलेल्या मुकुंदा गणेश भंगाळे यांच्या विरुद्ध प्रांताधिकारी बबनराव काकडे यांच्याकडे तडीपारचा प्रस्ताव सादर केला होता. दरम्यान या प्रस्तावावर सुनावणी करीत प्रांताधिकारी काकडे यांनी मुकुंदा भंगाळे याला 6 महिन्यासाठी जळगाव जिल्ह्यातून तडीपार घोषित केले आहे. तेव्हा बुधवारी पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबळे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार वासुदेव मराठे, भरत कोळी, सचिन पाटील यांच्या वतीने सदर मुकुंदा भंगाळे याला नोटीस बजावण्यात आली व त्याला ताब्यात घेऊन जळगाव जिल्ह्यातून त्याला नजीकच्या बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर पोलीस ठाण्यात सोडण्यात आले व तो सध्या मलकापूर व बुलढाणा जिल्ह्यात राहणार असून त्याला मलकापूर पोलीस ठाण्याने ठरवून दिलेल्या आठवड्यातील काही दिवशी हजेरी देखील लावायची आहे. दरम्यान yawal पोलिसांच्या वतीने करण्यात आलेल्या या तडीपारच्या कारवाईमुळे गुन्हेगारी प्रवृत्तीच्या इसमांमध्ये एकच खळबळ उडाली आहे.
yawal शहरात प्रथमच डॉक्टर स्वप्नील डी खैरनार यांचे मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झालेले आहे. डॉक्टर खैरनार यांना होमिओपॅथीमध्ये 10 वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. त्यांनी होमिओपॅथीने हजारो रुग्ण बरे केलेले आहेत. होमिओपॅथीमध्ये पेशंटला आजाराविषयी काय वाटते, पेशंटची भीती, चिंता, त्याला असणारा त्रास व त्या त्रासामुळे त्याच्या दैनंदिनी जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी त्या समजून घेऊन योग्य उपचार ते करतात. डॉक्टर खैरनार यांना धुळे येथे एका नामांकित हॉस्पिटलमध्ये त्वचा रोगाविषयी देखील 10 वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. होमिओपॅथीचा कुणालाच साईड इफेक्ट होत नसल्यामुळे व होमिओपॅथीने कुठलाही आजार मुळासकट बरा होत असल्याने जग होमिओपॅथीच्या दिशेने वाटचाल करत आहे. आजच्या काळाची आणि येणाऱ्या काळाची गरज ओळखून yawal शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या व्यापारी संकुलात वरील मजल्यावर मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झाले आहे. तेव्हा या ठिकाणी अपॉइंटमेंट घेण्याची वेळ दररोज सकाळी 8 ते 12 आहे. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिकला आणि आपला आजार मुळासकट संपवून टाका.